पवित्र रमजान ईद निमित्ताने मुस्लिम समाज बांधवांनी संपूर्ण जगात शांतता नांदत राहो आणि बंधुभाव कायम राहो अशी प्रार्थना करत आज ईद उल फित्र साजरी केली. तसेच सामूहिक नमाज पठण करण्यात आले. एकमेकांना शुभेच्छा देत स्नेह वाढवला. कोपरगाव शहरातील ईदगाह मैदानावर गुरुवारी सकाळी 8:30 वाजता पारंपरिक पद्धतीने व आनंदी वातावरणात नमाज अदा करण्यात आली. यामध्ये मौलाना आसिफ आणि नवीन ईदगाह येथे मौलाना हमीद यांच्या पाठीमागे हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. रमजानचे रोजे व तिलावतच्या नंतर नमाज अदा करण्यासाठी अकीदतमंद वेगवेगळ्या मार्गाने शहरातील मशिदी व ईदगाह येथे पोहोचले. यंदाही भाविकांचा उत्साह पाहायला मिळाला. प्रार्थनेनंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी आमदार आशुतोष काळे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, DYSP Shirish Vamane, police निरीक्षक प्रदीप देशमुख, मुख्याधिकारी सुहास जगताप, प्रशांत घोडके यांच्यासह हिंदू व मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत.
रमजान महिन्याची सांगता आजच्या ईदच्या दिवशी या ठिकाणी होत असते आणि ही ईदची नमाज अदा करून सर्व बांधव या ठिकाणी येऊन गेलेले, पण सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित झालो. सर्व बांधवांना या ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी शुभेच्छा देतो. ईदच्या शुभेच्छा देत असताना त्यांनी सर्व समाजातील लोकांमध्ये सलोखा राहावा अशा प्रकारची प्रार्थना त्यांनी केलेली. अशीच मी पण त्यांना शुभेच्छा देतो का आपणही सर्व समाज बांधव एकत्र सलोख्याने राहू. यंदा दुष्काळाच्या झळा त्या ठिकाणी सर्वांना बसत आहे आणि म्हणून पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होत सर्वदूर लोक समाधानी व्हावे अशा प्रकारच्या प्रार्थना किंवा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आजच्या रमजान ईदच्या निमित्ताने आपल्या सगळ्या मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देत आहे. खरं पाहिलं तर हा रमजान ईदचा हा पवित्र महिना जो असतो, या पवित्र महिन्यावर त्या ठिकाणी सगळे मुस्लिम बांधव उपवास त्या ठिकाणी ठेवत असतात आणि याच्या संपूर्ण महिन्यामध्ये उपवास थांबून आजच्या ईदच्या निमित्ताने त्याची उपवासाची सांगताची त्या ठिकाणी होत असते. आणि ही जी परंपरा कोपरगाव तालुक्यामध्ये स्वर्गवासी कोल्हे साहेबांनी की बुवा एक हिंदू आणि मुस्लिमांचा आणि सर्व धर्मियांचा एकोपाचा सण आहे असं पद्धतीची एक प्रथा या ठिकाणी गेल्या 60 वर्षापासून कोपरगाव शहरामध्ये कोल्हे साहेबांनी, स्वर्गीय कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याचं आत्तापर्यंत सगळ्या धर्माच्या लोकांनी आत्तापर्यंत त्याचं व्यवस्थितपणे की एक कोपरगावमध्ये सौहार्दाचं वातावरण राहिलं पाहिजे या निमित्ताने. आणि आपण पाहतो की कोपरगाव शहरातील जेवढे काही हाजी साहेब असतील, बाकीचे सगळे मौलाना असतील आणि जे काही लोक इतर सगळे जे आहेत ते ह्या निमित्ताने एक आगळं वेगळं प्रदर्शन, एक वेगळा संदेश या ठिकाणी देतात की कशा पद्धतीने सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे. आणि आपण पाहतो रमजान ईदच्या निमित्ताने नाही, मग बघा सगळ्या बाकीच्या धर्माच्या सुद्धा याच्यामध्ये तितक्याच तन्मयतेने सहभागी होतात. याला खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की एकत्रीकरण ज्याला आपण म्हणतो. आणि ह्याच निमित्ताने मी समजतो की ह्या पाक रमजानच्या पाक महिन्यामध्ये ही जी काही दुआ केलेली या सगळ्या आपल्या देशातील सगळ्या लोकांना चांगलं व्हावं म्हणून त्या ठिकाणी या सगळ्या लोकांनी दुआ केली, त्याबद्दल मी सगळ्या मुस्लिम बांधवांचे सुद्धा नतमस्तक होऊन त्या ठिकाणी मी आभार मानतो की देशवासियांसाठी आपण जे केलं. आणि हाजी साहेब आणि मौलाना साहेब या सगळ्या लोकांचे मी मनपूर्वक आभार मानून अशाच पद्धतीचं वातावरण इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा राहावं अशी त्या ठिकाणी इच्छा.
रमजानचा महिना हा अत्यंत पवित्र आणि खऱ्या अर्थानं यामध्ये ज्या काही उपवास करून मुस्लिम बांधव जी काही दुआ मागण्याची तपश्चर्या करतात ही खऱ्या अर्थानं अत्यंत अभिनंदनीय, अत्यंत देशाला, सर्व जनतेला खऱ्या अर्थानं अत्यंत प्रेरक आणि सुखकारक आहे. खरं म्हणजे या निमित्तानं ज्या मागितलेल्या दुवा आहेत या सर्व दुवा निश्चितपणाने फलद्रूप होत, यशस्वी होत. त्याचप्रमाणे देशात, राज्यात, गावागावात मुस्लिम आणि हिंदू खरं हा एकोपा सतत तेवत राहो. आणि खऱ्या अर्थानं आज जो ईदचा दिवस आहे या रमजान ईदच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना, सर्व हिंदू बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज पवित्र असा रमजान ईदचा दिवस आहे, त्यानिमित्त मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. या महिन्यामध्ये सगळेच आमचे मुस्लिम बांधव, लहान मुलं असतील, सर्व परिवारासह त्या ठिकाणी उपवासाची तपश्चर्या त्या ठिकाणी करतात आणि समाजाकरता, भारताकरता, संपूर्ण जगाकरता त्या ठिकाणी प्रार्थना करतात. ईदच्या निमित्ताने माझी परमेश्वर चरणी हीच प्रार्थना आहे की सर्व आमच्या मुस्लिम बांधवांच्या इच्छा आकांक्षा त्या ठिकाणी पूर्ण हो, त्यांची प्रार्थना यशस्वी हो आणि या देशामध्ये मुस्लिम, हिंदू, ख्रिश्चन, शीख सर्वच बांधवांचा सामाजिक एकोपा, बंधुभाव वाढीस लागो हीच ईदच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.